वाणी साहेब, तुम्ही आज आमच्या सुतार ठिके कांदळी गावामध्ये मुलाखत दिली आणि तसंच जुन्नर तालुक्यामध्ये सुखदुःखामध्ये तू संकटामध्ये तुम्ही कायम धावून येता, त्याच्याबद्दल मी तुमचं सर्वात पहिलं अभिमान मान अभिनंदन करतो. फुलवडे साहेबांनी यावर्षी हा पाय त्यांचा एक बंगला होताच, परंतु त्यांनी आता हा एक दुसरा एक बंगला इथं बांधला आणि ते माझ्याच बाजूला बांधला. आणि इथे काय आलं, चारी बाजूनी ऊस आहे, ऊसाचं पीक असल्यामुळं इथं कायम ऊस काढून गेला की बिबट्या येणं हे कायम परंपरेचं आहे. पण संग्रामदादा फुलवडे यांनी काय केलं, कॅमेरा लावला, कारण ते पुण्याला असतात, आठवड्यातून दोन दिवस इथं राहतात, म्हणून त्यांनी एक सुरक्षेच्या दृष्टीने काय चाललंय काय नाही म्हणून कॅमेरा लावला. म्हणून आज ते तुमच्या आमच्या सर्व गावाच्या निदर्शनात आलं की बिबट्या किती मोठा आहे, किती दोन वा आले होते आणि कसं फिरत होते. जर रात्रीचं एक दोन वाजता एखाद्या माता भगिनीला किंवा माणसं हा उठून जर बाहेर काही जर करायचं असेल तर त्याचे काय गत्यंतर राहणार नाही. म्हणून आमची एक तुम्हाला विनंती आहे, सरकारला, वन खात्याला विनंती आहे. आत्ताच मला फुलवडे साहेबांचा फोन आला, अरे म्हटले ओ मी पुण्याला आहे, तू जा आणि तिथं मुलाखत दे. तसे मुलाखत देणारे बरेच आहेत. आता हे बापूसाहेब भोरे आलेले आहेत चौदा नंबरवरून, ते आमच्या ग्रामपंचायत सदस्य आहेत. विशाल शेट्टे पाळे आमचे उपसरपंच आहेत, त्यांनाही कळाल्यामुळं ते इथं आले. त्यांनाही मी फोन केला की वाणी साहेब आलेले आहेत, एक बा आम्हाला काही नाही, सुरक्षेच्या दृष्टीनं एक पिंजरा लावा फुलवडे साहेबांच्या आणि माझ्या साहेबा माझ्या बंगल्याच्या मध्ये, म्हणजे जो करून तो बिबळ्या तिथं कैद होईल. मी वाणी साहेब आले तुमच्या बंगल्याच्या सामने आणि आमच्या बंगल्याच्या सामनेमध्येच आपण उभे आहेत.
स्पीकर ऑन आहे, स्पीकर ऑन आहे,
रात्री ते बिबड्या आलेल्याबद्दल मी माझी मुलाखत दिली. तुम्हाला जर काही मुलाखत द्यायची असेल तर स्पीकर ऑन आहे आणि कॉल रेकॉर्ड होते.
स्पीकर ऑन आहे, कॉल रेकॉर्ड होते.
बरं बरं. हा वाणी साहेब नमस्कार.
हा नमस्कार.
हो, रात्री बिबट्याचं दर्शन झालं. हॅलो.
हम्म हा बोला.
हा साहेब बोला बोला बोला.
हा, तर बिबट्याचं दर्शन हे अनेक वेळा आमच्या भागात झालेलं आहे. गेली अनेक वर्ष आम्हाला ते सतत दर्शन होत असतं आणि वारंवार आम्ही फॉरेस्ट खात्याला त्याला पिंजरा लावण्याची विनंती करत असतो.
हम्म
तेवढ्या तत्परतेनं त्यांचा पिंजरा येत नाही.
हा साहेब.
ऊसाचं रान असल्यामुळं ह्या शेतातून त्या शेतात, त्या शेतातून दुसऱ्या शेतात जात असतो. अनेक वेळा रात्री आमच्याकडे मोटरसायकल येणारी माणसं किंवा कारने येणाऱ्या माणसांना आडवे जाण्याचा अनेक वेळा प्रकार झालेला आहे. आता एक चार दिवसापूर्वीच आमच्या शेजारीच एक दोनशे फुटावर विहीर आहे सार्वजनिक. त्या विहिरीवर माझ्या मावसभावाचा मुलगा, तो फौजी आहे, याच्यामध्ये सैन्यामध्ये आहे, तो सुट्टीवर आला. त्यांनी तो हे मादी ते शेपूट पाहिलं त्यांनी, त्यांनी आत त्या मादीला पाहिलं, बछडा काही त्याला दिसला नाही, पण ती आतमध्ये उसामध्ये घुसताना त्याने पाहिलं होतं. त्याने आमच्या घरात कल्पना दिली होती. आणि रात्री नेमकंच मुलगा संग्राम बाहेरगावी गेला होता, तो रात्री बारा वाजता आला आणि झोपला. पण सकाळी आमचा समोरच हे कॅमेरा आहे, सीसीटीव्ही कॅमेरा, त्याच्यामध्ये त्यांनी पाहिलं की इथं रात्री येऊन गेलाय बिबट्या आणि त्याचा बछडा, आणि मग ते त्यांनी टिपला आणि ते आपल्याला पाठवलेलं आहे. मी फॉरेस्ट खात्याचे जे वैभव काकडे म्हणून फॉरेस्ट ऑफिसर आहे ओतूर रेंजचे, त्यांच्याशी बोललोय. त्यांनी तातडीनं पिंजरा दोन दिवसात देण्याचं कबूल केले, कारण बरेच पिंजरे आहेत अनेक ठिकाणी लावलेत, अनेक ठिकाणी लोकांची मागणी असते, पण आमच्याकडे आता तो निश्चित देणार असं त्यांनी मला कबूल केले. बंदोबस्त करणं गरजेचं आहे. आमच्या गावात नगदवाडीच्या ठिकाणी त्या फॉरेस्ट खात्याने स्वतःच एक कार्यालय उघडले की जिथून पिंजरे पुरवठा ते करतात, आणि त्यांचं काम प्रयत्न त्यांचं चालू आहे, पण मोठ्या प्रमाणावर झाला पाहिजे, कारण बिबट्यांचा बंदोबस्त जर होत नसेल तर परवाच एक काळवाडीचा मुलगा खाल्ला, लहान मुलगा, दुसरा एक आदिवासी समाजातली एक बाई फस्त केली त्याने. त्या घटना घडत असतात.
पिंपरीची.
तुमची मागणी काय?
हॅलो, मागणी तातडीनं बंदोबस्त करावा राज्य सरकारने.
तुमची मागणी काय आहे साहेब?
बिबट्याचा निवारा केंद्र करणार करणार म्हणतात, त्याला निधी पडणार, हे तर काय राजकीय भाषा नेहमी चालू असते.
बिबट्यांची संख्या कमी व्हायच्या अगोदर वाढते ऐवजी, बिबट्यांची संख्या कमी होण्याच्या ऐवजी वाढते.
कधी होत वाढते ना, ते मांजरासारखे प्रचंड उत्पत्ती आहे, त्याच हे करावं नशीब काय म्हणतो आपण,
नसबंदी.
नसबंदी, नसबंदी.
नसबंदी करावी अशी मागणी वाटतं मागच्या खासदारांनी केली होती. जे करता येईल ते करावं, पण बिबट्यांचा उपद्रव होणार नाही याची काळजी सरकारने घ्यायला पाहिजे.
आता इथं रात्री वाघ फिरल्यानंतर आता मी वन खात्याच्या ऑफिसला गेलो होतो, गाडी अडवली. मी म्हणलं तिथं वाघ आले ते का नाही, म्हणले ना आम्हाला नाही माहिती. मग त्यांना व्हिडिओ काढून दाखवला. म्हणलं ते मोठे साहेब कोण आहे? ते म्हणले बाहेर गेले, सोमवारी येणार आहे. म्हण विशाल गावडे कोण साहेब आहेत तिथं. म्हणलं तुम्ही इथे येऊन तुम्ही जर चौकशी सुद्धा सुद्धा येत नाही म्हणजे ही काय पद्धत झाली का? उद्या एखाद्या माणसाला पकडलं तर काय करणार आम्ही? हा, मग तो म्हणला साहेब, म्हणलं साहेबाचा नंबर घ्या. म्हणलं नंबर नाही, साहेब कुठे आहे? तो म्हणला सोमवारपर्यंत येणार नाही. मग तोपर्यंत तुम्ही काय काळजी घेणार?
तुमच्याशी कोण बोललं?
त्या ते वन खात्याची एक गाडी होती ती मी अडवली.
याचं काय नाव असेल ना काय?
नाव नाही आम्ही विचारलं, पण त्याची गाडी मी अडवली.
ठीक आहे, आपण व्यवस्था करू. इथं पिंजरा लावण्याची जबाबदारी वन खातं नक्की घेईल. ताई, काय नाव तुमचं?
जयश्री फुलवडे.
काल गणपतराव फुलवडे यांच्या बंगल्याजवळ दोन दिसले.
बिबटे.
लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे असं लोक म्हणतायत, तुम्हाला भीती वाटते का?
हो, आम्हाला पण भीती वाटते.
काय तुमची मागणी काय?
आमची मागणी आहे की अं, व- बिबट्याला घेऊन गेले पाहिजे पिंजऱ्यात.
पकडलं पाहिजे.
हा.
ताई तुम्ही काय सांगाल, आता बिबट्यांची संख्या वाढते, वन विभागाने काय केलं पाहिजे? काल या ठिकाणी रात्री दोन बिबटे दिसले, दुसरे एक दादा म्हणाले महिन्यापूर्वी दोन पिल्लं पाहायला मिळाली.
पिंजरा ठेवला पाहिजे. हा, पिंजऱ्यामध्ये होईन ना तो ऍडजस्ट, कैद होईन.
कधीपासून इथे बिबटे दिसतोय?
पाच सहा दिवस झाले आता तरी.
पाच सहा दिवस झाले. मगाशी एक युवक म्हणाला एक महिन्यापूर्वी आम्ही इथे एक बिबट्याचं पिल्लू पाहिलं होतं.
हा, तेव्हा पण बघितलं होतं, माझ्या मुलाने बघितलं छोट्या. नाही.
तुमच्याच मुलांनी पाहिलं.
हा,
काय तुमची मागणी? पिंजरा लावला पाहिजे, पकडला पाहिजे.
पिंजरा लावला पाहिजे.
आता लोक अशी चर्चा करतात की पकडलेला बिबट्या कुठेतरी जवळच सोडतात आणि मग ही संख्या वाढते.
बरोबर आहे. आता इथं दिसतो परत ते
मग आपण एक आजी आजींना बोलायचे, बहुतेक आजींच्या भावना तीव्र असाव्यात. आजी तुम्ही काय बंदोबस्त केला पाहिजे वन खात्याने, काय उपाय सुचवाल?
ते त्याचा जीव घ्यावा लागन. तसं सोडून नाही जमायचं, सोडलं नाही ते परत येते.
ठीक आहे, आता बिबट्याचा जीव घेतला पाहिजे तुमची सूचना आहे, तुमच्या भावना लक्षात आल्या. वन विभागाने पकडलेले बिबटे सोडू नयेत का किंवा त्यांचं कुटुंब नियोजन करावं का, काय उपाय सुचवाल?
पिंजरा ठेवून त्यांना धरून पकडून त्यांना, म्हणजे जसं मग आपण संरक्षण घेतो का नाही तसं त्यांनाही संरक्षण मध्येच ठेवलं पाहिजे.
पकडलं पाहिजे.
म्हणजे पकडलेले बिबटे थोडक्यात सोडू नये, बिबट्यांची संख्या वाढणार नाही याची काळजी घ्यावी.
सोडू नाही. हा,
मग ते कुटुंब नियोजन करा, कुठे ताडोबाच्या जंगलात सोडा, कुठे सोडायचं त्यांचा प्रश्न.
हो चालतंय चालतंय, पण ते कुठेही तर आसपास सोडली म्हणजे ते परत येणारच ना.
बिबट्याची भीती वाटते का?
प्रश्नच नाही काय, तुम्हाला नाही वाटायची.
पाहिला का बिबट्या?
मग सकाळी पाहिला ना.
बघा मावशी म्हणते तुम्हाला नाही भीती वाटत का, असं धाडशी. मावशी तुम्ही काय सांगाल, तुमची मागणी काय राहील?
हीच मागणी आमची, बिबट्या जंगलात न सोडणे.
ताई तुम्ही काय सांगाल? तर तुम्ही सगळं पाहताय, ऐकताय, इथं लहान लहान मुलावर आपण काय हल्ले झालेले पाहिलेले, तुमची काय मागणी असेल?
अ, खेळताना जे असं कोण संध्याकाळच्या वेळी जर कोण खेळतं तर भीती वगैरे वाटते. आणि आमच्या इथे तर तीन चार साईड कोण मधी कोण आलं तर कळत पण नाही आणि मग पकडून त्यांना नीट सेफ ठेवलं पाहिजे, त्यांना मारलं पण नाही पाहिजे.
बघा आपण मुलांचं सुद्धा म्हणणं आहे बिबट्याला मारू नका, त्याला सेफ ठेवा, परंतु माणसं सुरक्षित राहतील याबाबतची काळजी घ्या. दुसरं त्याचबरोबर सध्या उन्हाळा कडक आहे, बिबटे बाहेर मोठ्या प्रमाणामध्ये येत आहेत. लोकांनी सकाळी नऊ पर्यंत आणि संध्याकाळी पाचच्या नंतर शक्यतो एकट्याने फिरू नये अशी अपेक्षा आहेत. आपल्यासोबत एक बाबा आहेत, आपण बाबांना बोलतं करायचा प्रयत्न करूया. बाबा नमस्कार, कोणाची हवा, बिबट्याची का लोकांची?
नमस्कार. बिबट्याची हवा आहे सध्या.
बिबट्याची हवा आहे. काय केलं पाहिजे वन खात्याने?
वन खात्याने पिंजरे लावून ताबडतोब त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे, पकडून नेलेच पाहिजे. कारण आम्ही रात्री पण बघितलं इथे का दोन वाघ इकडनं आले, परत इकडनं आले, म्हणजे इथे आम्हाला भीतीच वाटते ना त्या वाघांपासून.
आता तुमच्या बाजूला वन खात्याने एक ऑफिस चालू केलेलं आहे आणि घडली की एखादी की त्यांना पट सांगितलं का ते लगेच पर्याय व्यवस्था करू शकतात. तुमच्या बाजूलाच ऑफिस आहे.
कळवल्यानंतर कळवल्यानंतर त्यांनी ताबडतोब आलं पाहिजे आणि त्याचा बंदोबस्त करून त्यांना पकडून नेलंच पाहिजे. कारण इथे काही लहान मुलं असतात, वयस्कर माणसं आहेत, तर आणि आप- आपण पण शे- सगळे व- वस्तीवरती लोक आहोत, त्यांनी ताबडतोब पिंजरा लावून त्याचा बंदोबस्त केला पाहिजे.
गेल्या दहा वर्षापासून बिबट्यांची संख्या बेसुमार वाढायला लागली. सात आठ महिन्यापासून बिबट्यांचे हल्ले अधिक संख्येने होत आहेत. काय तुम्हाला वाटतंय, दोष कोणाचा, काय करायला हवं आणि आपण स्वतःहून आपली तर काळजी घ्यायला हवी. जर इथं कॅमेरा नसता तर बिबटे आले का नाही दिसले पण नसते.
दोष हा वन खात्याचाच आहे, कारण वन खाते इथला पकडला का चौदा नंबरला सोडतो, चौदा नंबरला पकडला का काळवाडीला नेऊन सोडतो.
आता इथं पकडलेला बिबट्या काळवाडीला सोडला, काळवाडीचा चौदा नंबरला सोडला, तुम्ही कधी पाहिलं?
पाहिलं नाही, पण मग ते इथून इथं येतात कसे परत लगेच लगेच संख्या वाढते कशी?
संख्या वाढते कशी, त्याच्यामुळे संशय निर्माण होतो.
हो बरोबर आहे ना.
आपण वन खात्याला बदनाम करत नाही. पकडलेला बिबट्या कुठे सोडला हे जोपर्यंत लोकांना कळत नाही तर मग अचानक बिबट्यांची संख्या वाढते कशी, संशय निर्माण होतो.
त्यांनी त्यांनी पुरावे दाखवले पाहिजे ना आपल्याला. पकडल्या पकडून नेल्यानंतर त्याचा पुरावा दाखवला पाहिजे ना. कधी एखाद्या कोणी मागितला तर त्यांचं काहीच नाही, जागा आहे आपल्याकडे पकडून ठेवायला, पण तिकडे नेतच नाही ते.
वन खात्याला सुद्धा काही बंधन आहेत. पिंजरा लावायला नागपूरच्या कार्यालयाची परवानगी घ्यावी लागते. बिबट्याला महिन्यापेक्षा जास्त काळ ते ठेवू शकत नाही. निर्णय शासनाने घ्यायचा असतो, केंद्र सरकारने. तुमची मोदींकडे काय मागणी?
काय नाही, याचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा, बाकी दुसरी काय मागणी आता.
आता केंद्रामध्ये सरकार कोणाचं पाहिजे, पवार साहेबांचं का मोदी साहेबांचं?
आता पवार साहेबांचं आलं तरी चालेल आणि मोदीचं आलं तरी चालेल, कोणीतरी त्याचा बंदोबस्त करा, आपल्याला काय
जास्त काळजीपूर्वक बिबट्याचा बंदोबस्त मोदी साहेब करतील का पवार साहेब?
नाही. पवार साहेबच करतील, कारण पवार साहेब स्थानिक आहेत महाराष्ट्राच्या लेवलचे म्हटलं तर. आता मोदी साहेब या गुजरातचे आहेत, आपल्याला पाहिजे पवार साहेब. पवार साहेब जेवढी मराठी हो नाही नाही मराठ्यांची जास्ती करून पवार साहेबांनीच आतापर्यंत शेतकऱ्यांची काळजी घेतलेली आहे.
म्हणजे महाराष्ट्र म्हणून पवार पाहिजे, मग गुजरातचे लोक पण म्हणतील आम्ही गुजरातचे, आम्हाला मोदीच पाहिजे.
जे शेतीला जे काय पाणी वगैरे ते काय लागले
आता प्रत्येक जर धर्माचे लोक किंवा जातीचे लोक जर म्हणायला लागले आमच्याच जातीचा माणूस पंतप्रधान पाहिजे, तर मग कसं व्हायचं?
नाही, असं नाही. पंतप्रधान कोणाचं असो, पण शेवटी आपला आपल्याला आपलाच वाटतं ना.
दहा वर्ष पंतप्रधान मोदी त्या खुर्चीवर बसलेले होते. मोदींच्या दहा वर्षाच्या कारभारावर तुम्ही समाधानी आहे का?
मोदींचं तसं रा वरच्या लेवलला काम चांगलं आहे, खालच्या लेवलला खालच्या राजकीय लोकांचं काम पाहिजे चांगलं. आता हा वरचा माणूस काय खाली लेव खालच्या लेवलला काम करायला येणार नाही. स्थानिक लेवलला स्थानिक आमदारांनी, खासदारांनी, स्थानिक ग्रामपंचायतचे सरपंच, ही स्थानिक लेवलला स्थानिक माणसांचं काम आहे. वरच्या लेवलला वरच्या लोकांचं काम आहे. आता फक्त त्याला दहशत पाहिजे वरच्या लोकांची खालच्या लोकांवरती, जेणेकरून त्यांनी खाली खालच्या लोकांनी सुद्धा आपापल्या काळजीने आपापली कामं केली पाहिजे.
आता आपल्या मतदारसंघामध्ये खासदार कोण निवडून येईल काय वाटतं, आढळराव की कोल्हे?
आता तसं बघितलं तर शहर वस्तीला जास्त आढळराव चालतो, ग्रामीण भागामध्ये कोल्हे चालतो.
कोण निवडून येईल, कोल्हे की आढळराव?
नाही आता काय लोकसंख्या लोकांनी कोणाला मतदान
एक अंदाज. आता मतदान झालेलं आहे, तुम्ही मतदान कुठे केलं सांगू पण नका, पण कोण निवडून येईल काय वाटतं?
नाही, माझं मतदान इथे नाहीच आहे, माझं मी मुंबईला असतो.
चला तुमचं नाही, आपण जरा युवकाला विचारू. भाऊ काय वाटेल, काय वाटतंय, कोण निवडून येईल असं एक अंदाज?
आढळराव.
आढळराव. कोण निवडून येईल असं वाटतंय?
कोल्हे साहेब.
कोल्हे साहेब. काय वाटतंय कोण निवडून येईल?
आढळराव.
काय वाटतं कोण निवडून येईल?
आता आढळरावच बहुतेक येईन.
कारण कोल्हेने काय केलंय, इथं गावांना भेटी कोणाला दिल्या नाही, दुसरं कोणत्या सुखदुःखात कधी कोणत्या कार्यक्रमात कधी हजेरी लावली नाही, त्याच्यामुळे लोक नाराज आहेत.
आता टीका नको, पण कोण निवडून येईल का अंदाज?
आढळराव.
दादा काय वाटतं कोण निवडून येईल? दादा काय वाटतं तुम्हाला कोण निवडून येईल? कोल्हे. आता आपल्यासोबत एक ताई आहेत, आपण जर ताईंना विचारू, ताई काय कोण निवडून येईल असा अंदाज, कोल्हे साहेब की आढळराव दादा?
आढळदा आढळराव शिवाजी.
काय वाटतं कोण निवडून येईल?
तोच.
तोच म्हणजे कोल्हे साहेब?
हा, नाही आढळराव.
आढळराव दादा का बरं? आढळराव दादाच निवडून काय येतील, काय त्याचं कारण?
हे हे मला नाही माहिती, लोक पोरं म्हणतात म्हणून आपण म्हणायचं.
आता मतदान कुठं केलं सांगू नका, कोणाला कोणाला शिक्का मारला?
हा, हे काय करायचं सांगून. मी तर मला मतच नाही, मुंबईला आहे मा.
मतदानच नाही, कोणाला मतदान केलं?
दादांनाच.
दादांनाच केलं. आपण पाहतोय, आपण लोकांची हवा जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आपल्यासोबत ताई आहेत. ताई काय म्हणतोय पाऊस?
पाऊस आता सुरूच होणार आहे, दोन तीन दिवस चांगलं वादळ चाललंय ना.
आता लोकसभेची निवडणूक झाली, अमोल कोल्हे शिवाजी आढळराव निवडणुकीला सामोरे गेले. कोण खासदार निवडून यायला पाहिजे, आढळराव की कोल्हे?
आढळराव यायला पाहिजे.
का बरं आढळराव विजयी का झाले पाहिजे?
आढळरावने चांगली कामं केलेली आहेत ना, त्याच्यामुळे.
आता कोल्हे साहेब आपल्या तालुक्यातले आहेत, आपल्या जवळ राहतात नारायणगावला, तरुण आहे, होतकरू आहे,
हो, पण त्यांनी ते कधी आलेच नाही तिकडं आमच्याकडं. आढळराव यायचे वाट, मग त्यांच्याकडे आपला संपर्कच नाही आला ना, त्यांनी आमच्यासाठी काय केलेलं असं जाणवतच नाही.
म्हणजे आले नाही म्हणून निवडून नाही द्यायचं. आपण ह्या प्रातिनिधिक प्रतिक्रिया पाहतोय. लोक म्हणतायत आमच्याकडे आलं पाहिजे, सुखदुःखामध्ये सहभागी झालं पाहिजे. शिवाजी आढळराव किंवा अमोल कोल्हे जो निवडून यायचा तो निवडून येणार आहे, परंतु लोकांच्या ह्या प्राथमिक ज्या प्रतिक्रिया असतात, लोकांना असं वाटतं की आम्ही ज्यांना निवडून देतो त्यांनी आमच्याकडे यायला हवं. आम्ही ना आढळरावांची बाजू घेत ना अमोल कोल्हेंचा नावं ठेवत, परंतु एक नक्की आहे, जो माणूस कामाचा आहे तो माणूस संसदेमध्ये जाणं गरजेचं. आता निवडून कोण येईल हे चार जूनला स्पष्ट होणार आहे, तोपर्यंत वेगवेगळी चर्चा होणार. आता ह्या लोकांचा कल आपण पाहतोय. इथं पाठीमागे गणपतराव फुलवड्यांचा बंगला आहे, गणपतराव महायुती सोबत होते, कदाचित हे त्यांच्या कुटुंबातले गावातले त्यांचे सहयोगी असतील म्हणून त्यांचा कल असेल. आपण दुसरं कोल्हे माळ्यात गेलो तर सगळी लोक कोल्हे कोल्हेच म्हणणार आहे. जो कोण निवडून येईल त्यांनी पाच वर्ष या जनतेला न्याय द्यायला हवा, विकासाची कामं मार्गी लावायला हवी, जनतेचा दुवा घ्या, ह्या जनतेची कामं करत राहा. जो निवडून येईल जनतेची कामं केली तर लोक त्यांना डोक्यावर घेतील, आणि जर काम केलं नाही तर वेगळं काय करतील हे सांगण्याची गरज नाही. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Kandale.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.